नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण दूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कारण या ठिकाणी आवकालेली आठशे क्विंटल जास्तीत दर आहे बारा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवकालेली तीन हजार पाचशे त्र्याऐंशी तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल जास्तीत दर अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल जाता आहे लालतूर तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवकालेली अकराशे त्रेपन्न क्विंटल जास्ती दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लालपूर तसेच पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी आवकालेली एकशे पन्नास क्विंटल जास्ती दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे लालतूर तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खाणेगाव नाका या ठिकाणी आवकालेली बासष्ट क्विंटल जास्ती दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल